नमस्कार. आपण आज 32वा श्लोक पाहणार आहोत. पहिल्यांदा श्लोक घेऊयात. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता सीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांनी वाल्मिकी रामायणाचा अतिशय अभ्यास केलेला आहे आणि म्हणून पुष्कळ वाल्मिकी रामायण, तुळशी रामायण, वेगवेगळ्या रामायणामध्ये वेगवेगळं वर्णन आहे, पण शेवटी रामांचंच वर्णन आहे ते. त्यांनी वाल्मिकी रामायणाचा त्यांनी इतका अभ्यास केला असल्या कारणाने वाल्मिकी रामायणामध्ये अहिल्या शिळा झाल्याचा कुठे उल्लेख जरी नसला तरी देखील त्यांनी असा आपल्याला भावार्थ सांगितलेला आहे की त्या काळेच्या रामचरित मानसामध्ये मधील कथा रूढ असल्या कारणाने समर्थांनी ती स्वीकारली. जरी अहिल्याच्या उद्धाराची वेगळी कथा लिहिलेली असली तरी त्यांनी ती स्वीकारली समर्थांनी, कारण समर्थांना समाज संघटित करायचा होता आणि कुशल संघटन तर लोकांना जर असेल तर श्रद्धेच्या भावनावरती लोक एकत्रित येतात आणि तेच काम समर्थांना करायचं होतं आणि म्हणून ते त्यांनी स्वीकारलं. आता काय त्यांनी स्वीकारलं बघा, तुळशीदासांची कथा पण त्यांनी स्वीकारली, कारण त्यांच्याकडे संघटन चातुर्य त्यांना हवं होतं. हे झालं. तुळशीदासांचं हे स्वीकारलं, रामचरित मानस त्यांनी स्वीकारलं. नंतर कारण त्यांना माहिती होतं की रामांची पराक्रमाला सुरुवात त्राटिका वधापासून झालेली आहे. मग त्यांचं असं मत आहे की म्हणजे केवळ गुणांमध्ये पराक्रम असूनच चालत नाही, तर कारुण्य भाव पण पाहिजे आहे. आणि म्हणून ज्या वेळेला अयोध्या, ज्या वेळेला अहिल्या उद्धाराचा विषय येतो त्यावेळेला मात्र समर्थांनी वेगळा विचार आपल्या पुढे मांडलेला आहे. आणि तो समर्थ म्हणतात की हा विचार खरा असा आहे, पण आता समाजामध्ये एकदा काही रूढ झाले की ते पुढे पुष्कळ दिवस चालत राहतो, पण मूळ विचार त्यांचा असा आहे. ते म्हणतात की जरी अहिल्या ही दगड झालेली नव्हती तर ती दगडाप्रमाणे जड होऊन पडली होती, कारण गौतम मुनींनी तिला तू अन्नाविना केवळ वायू भक्षण करून कोणासही न दिसता भस्मामध्ये 1000 वर्ष पडून राहशील असा शाप दिला होता गौतम ऋषींनी तिला. आता सगळ्यांना हेच माहिती आहे की श्रीरामांच्या पदस्पर्शाने ती मुक्त झाली, परंतु समर्थांना आपल्याला असं समजून सांगायचं आहे की कोणासही न दिसणारी साध्वी अहिल्या श्री रामचंद्रांच्या नेत्राला ती दिसली. कोणाला दिसली पण त्यांना दिसली. एक तर ती वडील आणि ऋषीपत्नी आहे आणि म्हणून रामांनी आपल्या हातांनी तिच्या पावलांना स्पर्श केला.
किती स्पष्ट आणि छान सांगितले बघा. प्रत्यक्ष परमेश्वराच्या स्पर्शाने पावन झाल्यामुळे तिला दिव्य देह प्राप्त झाला आणि ती शापमुक्त झाली, असं समर्थांनी आपल्याला सांगितलेलं आहे. दोघा पती पत्नींनी रामाचे स्वागत केले आणि मूळ वाल्मिकी रामायणातला कथाभाग आपल्याकडे हा आपल्याला सांगितला गेला. तसं बघायला गेलं तर समर्थ म्हणतात की ब्राह्मण ऋषी पत्नीला श्रीराम कसे पाय लावतील, तर त्यांनी आपल्या हातांनी तिच्या पदांना स्पर्श केला आणि तिला पावन केलं. म्हणजे वाल्मिकी रामायणातलं, रामचरित मानसामधलं किंवा इथलं कुठलंही वर्णन असलं तरी देखील जे आता समाजाने एकदा स्वीकारलं आहे त्याच्यामध्ये काही आपण फेरफार न करता समाज संघटित करायचा असेल तर जे आहे तेच काही स्वीकारलं पाहिजे, पण जे सत्य आहे ते पण सांगितलं गेलं पाहिजे, असा समर्थांचा विचार आहे. म्हणून त्यांनी आपल्याला सांगितलं की अहिल्याच्या बाबतीमध्ये अहिल्याचा उद्धार हा अशा प्रकारे झालेला आहे. म्हणून अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. पदी लागता लिहिलेलं इथे म्हणजे पाय श्रीरामांचे पाय लागले की ती पवित्र झाली असा आपण अर्थ घेतलेला आहे. पण पदी लागता श्रीरामांनी तिच्या पावलांना आपल्या हातांनी स्पर्श केला तेव्हा ती पावन झाली, असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून आपण जे म्हटलं की ग्रंथ पुराण हे वेगवेगळे जरी असले तरी देखील काही कारणास्तव ते कसे सत्य आहेत आणि कसे पटवून दिलेले आहेत आपल्याला, आपल्याही मनातला संभ्रम काढून नंतर आपल्याला जे खरं आहे ते सांगितलेलं आहे. आणि खरोखर आपल्याला पटण्यासारखं आहे की इतकी साध्वी स्त्री, तिला भगवंत कसे पाय लावतील, तिला आपल्या पदस्पर्शाने आपल्याला वाटत होते पण त्यांनी हाताने ती हे दूर केलं भस्म आणि तिला तिच्या हाताने तिच्या पदस्पर्शाला म्हणजे आपण नमस्कार करतो पायांना, तसं त्यांनी तिला केलं आणि म्हणून ती पावन झाली. खरोखरच हे पटण्यासारखं आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जरी श्रीराम पद हे आहेत, पराक्रमी आहेत, तरी देखील त्यांना एक तारक ब्रह्माच्या भक्तांनी वर्णन केलेलं पण अतिशय सुंदर सांगितलेलं आहे की रामम एव ब्रह्म, राम एव परंतप, रामम एव परंतत्व, श्रीरामो ब्रह्म तारकम. श्रीराम हे पूर्ण ब्रह्म आहेत. आपल्याला वाटत असेल की दशरथाचे पुत्र म्हणजे राम, परंतु राम हे ब्रह्माचेच रूप आहेत, ब्रह्मच आहेत, परंतप पण आहेत आणि तत्व पण आहेत. असे श्रीराम आहेत. त्यांचं वर्णन समर्थांनी करून आपल्याला व्यवस्थित स्पष्टपणे सगळं समजून सांगितलं. म्हणजे परखडपणे सांगणारे समर्थ आहेत. त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे आणि पहिला त्यांनी वाल्मिकी रामायणाचा अभ्यास केला, पण आता बाकीच्यांनी जे जे काही होतं ते त्यांनी स्वीकारलं, कारण त्यांना समाजामध्ये हे घेऊन जायचं होतं. समाज एकदा संघटित झाला, एकदा श्रद्धामय झाला की मग त्यांना सत्य ते त्यांच्या समोर ठेवावं असा त्यांचा विचार आहे. आणि आपल्याला पण त्यांनी तेच सांगितलं, म्हणून इतक्या सुंदर प्रकारे आपल्याला पटवून सांगितलंय की खरोखर कशी अहिल्या शिळा होती आणि कसं तिचं हे झालं, ते आपल्याला मनाला अगदी पटण्यासारखं आहे. आणि म्हणून खरोखर समर्थांना नमस्कार करूयात, हे पुष्प भगवंत चरणी अर्पण करूयात आणि तुम्हाला सगळ्यांना नमस्कार करते. नमस्कार.